सोसायटी प्राथमिक शाळेत आनंददायी शनिवार या महाराष्ट्र शासनाच्या उपक्रमांतर्गत आषाढी एकादशी ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा आनंदात पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णप्पा काडादी हायस्कूलचे उपक्रमशील मुख्याध्यापक ए. के. पाटील, पर्यवेक्षक डी. एल. पाटील, प्राथमिक मुख्याध्यापक एस. एस. पाटील, बालक मंदिर मुख्याध्यापिका अक्कलकोटे, कन्नड प्राथमिक मुख्याध्यापिका कुंभार, परिषदेचे जमादार यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते पांडुरंगाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापकांनी वेशभूषेतील बालचमूंशी हितगुज साधला आणि त्यांचे कौतुक केले. गड्डोडगी याच्या विठ्ठलाच्या भजनाने सर्व वातावरण भक्तिमय होऊन गेले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी रखुमाई रखुमाई आणि माऊली माऊली या गाण्यावर नृत्य सादर केले. चौथीच्या विद्यार्थ्यांनी विविध खेळ, फुगडी सादर केली. त्यानंतर वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांची टाळ मृदुंगाच्या गजरात ग्रंथदिंडी, डोक्यावर तुळशीचे रोप घेऊन वृक्षदिंडी तसेच साक्षरता दिंडी तुळजापूर वेसेतून पुन्हा काडादी हायस्कूलकडे प्रस्थान करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार सारिका इंडी यांनी केले. शाळेतील सर्व स्टाफ, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
हाताचे खांदे खेळ.
हा.
हा, रेडी, गाणं लावा भैया.
हा.
टाळ्या वाजवा सगळे. चला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. हाताचे विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.